तर पडताळणी न करता ज्यांनी सरसकट अर्ज मंजूर केले त्यांच्यावरती कारवाई करायला हवी अशी मागणी विधान परिषदेमधले विरोधी पक्षनेते ambadas danve यांनी केली आहे. तर चौकशी करून सर्व अपात्रांना बाद करणार असं मंत्री girish mahajan यांनी म्हटलंय. छाननी करणाऱ्यांना धरा अशी मागणी ठाकरेंच्या शिवसेनेच्या नेत्या kishori pednekar केली, तर संधी साधू महिलांवरती कारवाई करायला हवी असं मंत्री pratap sarnaik यांनी म्हटलेलं आहे.
तो लाडक्या बहिणीच्या तपासणीमध्ये जवळपास 2000 पेक्षा जास्त लाडक्या बहिणी सरकारी कर्मचारी निघालेले आहेत.
नाही, मला असं वाटतं की आता त्याची तपासणी सुरू आहे. सरकारी कर्मचारी असतील किंवा जे इन्कम टॅक्स पेयर आहेत त्यांचे त्याच्यामध्ये नाव आलेले आहेत, ज्यांना गरज नाही, पूर्ण पेपर नाहीत असे काही भगिनी असतील, मला वाटतं ज्यांनी चुकीच्या पद्धतीने या स्कीमचा फायदा घेतला असतील, मला वाटतं ते आता यापुढे त्यांना फायदा मिळणार नाही, त्यांना योजनेतून बाद करण्यात येईल. ते.
लाडक्या बहिणी योजनेमध्ये काही सरकारी कर्मचारी महिला त्यांनी सुद्धा लाभ घेतलाय, 2600 जवळपास त्या.
का घेऊ नये त्यांनी लाभ? तुम्ही काय सांगत होता? सरसकट फॉर्म भरा, सरसकट फॉर्म भरा, भरले. आता का तुम्हाला त्या तुम्ही नियम लावले होते? नव्हते नियम. ह्याचा अर्थ स्क्रुटनी करणारेच कुठेतरी दोषी आहेत. पहिलं कोणी स्क्रुटनी केली त्याला पहिलं विचारा, तू अशी कशी स्क्रुटनी केली?
हे पहा, सरकारने त्यावेळेस मताच्या लालसेपोटी कोणतंही या योजनेमध्ये क्रायटेरिया लावले नाही, सरसकट सगळ्यांना पैसे पाठवले. खरं तर सरकारने याचे क्रायटेरिया योजना जाहीर होतानाच डिक्लेअर केलेले आहे आणि ज्या ठिकाणी असे क्रायटेरिया डावलून ज्यांना लाडकी बहिणीचे पैसे दिले असतील, ज्या अधिकाऱ्यांनी मंजूर केले त्या अधिकाऱ्याच्या वेतनामधून हे कपात केली पाहिजे. लाडक्या बहिणीला धक्का लावता कामा नये.
गरीब ज्या आमच्या बहिणींसाठी, लाडक्या बहिणींसाठी माननीय तत्कालीन मुख्यमंत्री आणि आमच्या पक्षाचे नेते एकनाथ शिंदे साहेबांनी ही योजना चालू केली. ती योजना चालू करत असताना गोरगरीब महिलेला एक 1500 रुपयाच्या माध्यमातून कसं अनुदान राज्य शासनाच्या माध्यमातून मिळेल ह्याची जबाबदारी त्यांनी घेतली आणि ते दिलं. परंतु ते करत असताना जर ह्या संधी साधू काही महिला असतील तर फक्त त्यांच्याकडनं जे पैसे किंवा अनुदान राज्य शासनानं घेतलेलं आहे ते तर परत घ्यावंच, परंतु अशी जर कोणी चुका करत असेल तर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई सुद्धा करावी ह्या मताचा मी आहे.